आपल्यासाठी आत्तापर्यंत कष्ट घेतलेत आणि या महामानवांना ज्या महामातांनी जन्म दिला, खरोखर त्या महामातांचा आज धन्यवाद करावासा वाटेल. कारण बाबासाहेब आंबेडकर यांना जन्म देणारी माता ही आमच्यासाठी आदरणीय असेल. कारण ज्या स्त्रियांसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळलं त्या स्त्रियामध्ये मी सुद्धा येते. त्याच्यामध्ये जात धर्म असं कुठेही पाहिलं जात नाही. या सर्वच महामानवांना, महामातांना सर्वप्रथम अभिवादन करते. आज स्त्रीमुक्ती परिषदेच्या कार्यक्रमाला उपस्थित असते वंचित बहुजन आघाडीचं खरोखर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही मुख्यमंत्री म्हणून जर पाहत असाल तर मी सुद्धा एक सिंदखेड राजा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते. आणि ज्या जिजाऊचा हा मतदारसंघ येतो, ज्या जिजाऊनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी शिवरायाला समोर केलं, तसंच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून एका वंचित घटकातल्या स्त्रीला समोर केलंय. आणि त्या स्त्रियांनी ज्या आमच्यासारख्या समोर येत आहे त्यांनी वंचित घटकाला न्याय देण्यासाठी कुठंतरी काम करायचंय. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले, संविधान लिहिलं, त्या संविधान वाचवण्यासाठी आपल्याला 25 तारखेला मुंबईला कार्यक्रम घ्यावा लागला. आज स्त्रीमुक्तीसाठी स्त्रीमुक्ती परिषद घेतोय. एकच काम वंचित बहुजन आघाडीकडंच उर्वरित राहिलंय की विरोधी पक्ष नेत्याचं काम कोणताच पक्ष करत नाही. संघटित झालो. मी एक ओबीसी महिला म्हणून सांगते, आरक्षण किती टक्के दिलंय, किती टक्के पारित झालंय, महिला आरक्षण किती देत आहेत, पण ओबीसीमध्ये घाला घालताना, ओबीसीच्या स्त्रियांना राजकारणात आणताना किंवा येताना काय कष्ट करावे लागतात हे मी तरी सध्या अनुभवते आहेत. प्रस्थापितांच्या विरोधात आपण कुठंतरी उभं राहायची तयारी करतोय. जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसारख्या माणसाचा हात असेल तेव्हा कुठंतरी पायात हिंमत येते, आपण उभं राहू शकतो. पण प्रत्यक्षात इतर पक्षाचं सांगणं झालं, आत्ताच ताईंनी सांगितलं स्मृती इराणी सिरियलमधून राजकारणात आल्या. एकच सांगायचं आहे की आपल्याला सिरियल पाहताना विचार करावा लागेल की सिरियलमध्ये मनुस्मृती आपल्या डोक्यात घालणं सुरू आहे आणि ती सिरियल पाहणं आपण कुठंतरी सोडून द्यावं. कारण बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं आपल्यासाठी वाट पाहत आहे, त्या पुस्तकाचा आपण कुठंतरी अभ्यास करावा, जेणेकरून उद्या वंचित बहुजन घटकासाठी आपल्याला लढावं लागेल आणि त्या लढ्यात आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा लावून लढलो पाहिजे. आज इथे बसलेल्या सगळ्याच माझ्या मैत्रिणी, भगिनी, वंचित बहुजन आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्या, मग ते जिल्हास्तरीय असेल, तालुकास्तरीय असेल किंवा राज्यस्तरीय असेल, आमचं एकच काम आहे की स्त्रियांना जो अत्याचार अन्याय होत असेल, आपण शिकलोय, आपली संस्कृती बघतोय, संस्कृतीनुसार चालतोय, पण त्या शिक्षणाचा कुठेही आपल्या समाजाला फायदा होत नाही. त्या शिक्षणाचा आपल्या समाजाला फायदा झाला पाहिजे, आपण त्या समाजकार्यामध्ये आलं पाहिजे, हा माझा एक हेतू आहे. इच्छाच होत नाही, ती इच्छा याच्यामुळं होत नाही की पाहणाऱ्याची नजर ही घाणेरडी असते. नोकऱ्यामध्ये पैसा येतो म्हणून बऱ्याच जणांना नोकऱ्या कराव्या वाटतात. अर्ध्यात राजीनामे देणाऱ्या स्त्रियासुद्धा मी पाहिल्या, कारण पहाराण्याच्या नजरेला कंटाळून त्या राजीनामे देतात. पण असंच करून जर आपण राजकारणात आलो नाही तर न्याय कोण देईल, न्यायाची मागणी कोण करेल? याच उद्देशाने मी राजकारणात आले आणि अशा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. त्याचं मी भाग्य समजते की ज्या मतदारसंघात माता जिजाऊचा जन्म झाला आणि आत्ताच कुठे जिजाऊचा इतिहास आपल्याला पाहिलं तर उलगडा करायचा असेल तर एक राग असलेली स्त्री मला जाणवते ताई की स्त्रियांवर अत्याचार होत असताना घरात त्यांच्या 4 भाऊ होते आणि ज्या घरात त्या गेल्या होत्या त्याही घरात 4 दीर होते, त्या घरात सुद्धा बहीण नव्हती आणि जिजाऊ एकट्याच होत्या. खरोखर अभिमान वाटतो की एकमेव त्या स्त्रीने अत्याचाराविरुद्ध लढायचं ठरवलं आणि घरच्यांचा विरोध झुगारून प्रत्येक क्षेत्रात आपलं पाऊल उमटवलं आणि प्रत्यक्षात दुसऱ्याच्या घरात शिवाजी जन्माला नाही हो, मी माझाच शिवाजी स्वराज्यासाठी अर्पण करेल ही जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली. तशीच प्रत्येक महिलांनी आपल्याच घरात शिवाजी निर्माण व्हावा, आपल्याच घरात एक जिजाऊ निर्माण व्हावी हा विचार करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी जर उभ्या राहिल्या तर स्त्री मुक्ती परिषदेचा हा जो आजचा आपला कार्यक्रम आहे, जे ठराव आपण प्रत्येक वेळेस वाचतो, ज्या ठरावामध्ये आपण प्रत्येक वेळेस आपल्या बाजू मांडतो, सरकार तर त्याला गृहीत धरणारच नाही. ज्या वेळेस आपले आमदार सरकारमध्ये जातील, ज्या वेळेस आपण त्यांना कडाडून विरोध करू, त्यावेळेला कुठेतरी आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या पूर्ण होण्याचा प्रयत्न होतील. म्हणून मला सगळ्याच समाजाला एक सांगावंसं वाटतं, जी आंबेडकरवादी विचारांची चळवळ आपण चालवतोय त्या चळवळीच्या विचारांना आपण चाललं पाहिजे, त्या चळवळीचे विचार आपल्या डोक्यात घेतले पाहिजेत आणि तेच निवडणुकीच्या दरम्यान आपल्या 24 तास डोक्यात राहिले पाहिजे, कारण पुढच्या पिढीसाठी या चळवळीच्या विचाराची आपल्याला आज आवर्जून गरज आहे. साहेबांचा जास्त वेळ घेणार नाही, पण प्रत्यक्षात आत्ता 24च्या निवडणुके 6 महिन्यावर येत आहे आणि स्मशान वैराग्य आपण डोक्यातून काढून टाकलं पाहिजे, कारण स्मशान वैराग्य म्हणजे ज्या ठिकाणी आपण स्मशानात जातो त्यावेळेला आपल्याला मृत्यूचं सत्य कळत असतं आणि ते सत्य आपण स्मशानातून बाहेर गेलो तर आपल्या डोक्यातून निघून जातं. म्हणून आजच्या सभेत कळकळीची एक विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो ग्रुप आहे, स्त्रियांना स्त्री मुक्तीतून जी विचारणा आपण करतो की स्त्रिया या याच्यातून मुक्त झाल्या पाहिजे, स्त्रिया खांद्याला खांदा लावून चालल्या पाहिजे. अर्ध्यात स्त्रिया आहे, मला तरी वाटते मगाशी मी वाचलं 99% पुरुषामागे 100% स्त्रिया आहे असं वाचण्यात आलं. त्या 100% स्त्रियांनी मतदानातून तरी एक दाखवलं पाहिजे की आम्ही संविधानाच्या बाजूले आहोत, संविधानाच्या सोबत आहोत. ज्या वेळेला आपण संविधानाच्या सोबत राहू त्यावेळेला आपण आपलं रक्षण करत असू आणि हे रक्षण करण्यासाठी कुठेतरी आपल्याला वंचित बहुजन आघाडी सत्तेवर आणायची, यासाठी एक ठाम निर्णय करा की यावेळेला कुणी काहीही म्हणो, कितीही सत्तेत जाणारे पक्ष असो, पण वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या हातात सत्ता देऊन आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करायच्या आहे. आणि या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज आपण एक शपथ घेऊ. स्त्री मुक्ती दिन जरी असला तरी स्त्रियाच्या पाठीशी माझे सगळे बांधव असतील ही एक इच्छा बाळगते. आणि परत एकदा आपण वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभं राहा. आम्ही आज सगळ्या स्त्रियांना, माझ्या बांधवांना सुद्धा स्त्री मुक्ती दिनाच्या शुभेच्छा देतो आणि बाबासाहेब आंबेडकरीला सदा साथ द्या ही विनंती करते आणि थांबते. जय भीम, जय भारत, जय संविधान.